हॅलो एव्हरीवन, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे इंग्लिश नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आम्ही आज आज जात आहो एका ठिकाणी. कुठे? एका रील स्टारकडे. सगळ्या आपल्या विदर्भातला म्हणजे नामांकित रील स्टार आहे, तर सगळ्यांना माहिती आहे. आणि कुठे जाणार आहोत, कशासाठी जाणार आहोत, तुम्हाला माहीतच पडणार आहे. आम्ही निघालो कारमध्ये बसून आणि बघू शकता चॉकलेट पण भेटली आम्हाला खायला गुरुमुळे. त्यानंतर आणि आमच्यासोबत येणार होते अजून एक रील स्टार म्हणजे आपले अश्विन दादा वाकोडे, तुम्हाला माहीतच आहे, मोठे पोरगे आहे काय लग्नाची वाले <laughs> ते पण आमच्यासोबत होतं. रस्त्याने खूप गमती जमती केल्या आणि खूप साऱ्या भूताच्या गोष्टी केल्या, चकव्याच्या गोष्टी केल्या. खूप छान एकदम असं वातावरण झालं होतं. रात्र झाली होती आणि आम्ही जिथे जाणार होतो तो रस्ता तो एवढा भयानक होता. आम्ही नुकतीच चकव्याची गोष्ट केली होती आणि तो रस्ता एवढा डेंजर होता की दूर दूरपर्यंत लाईट दिसत होते. असं वाटते खरंच काही आमच्यासोबत झालं का, पण नाही. आम्ही ज्यांच्याकडे जात होतो ते जे रील स्टार आहेत ते खरंच त्यांच्या एक स्ट्रगलला म्हणजे सल्यूट आहे, कारण ते अशा गावी राहतात जिथे फक्त मला वाटते तीस की चाळीस घर आहे, अशा त्या गावी राहतात. तर आम्ही आता जात आहो रवी वानखडे यांच्याकडे, जे तुम्हाला माहिती आहे विदर्भातले रील स्टार आहे, आपले कॉमेडी रील स्टार आहे. आणि बघू शकता रस्ता इतका सुनसान होता की खरंच दूरदूरपर्यंत लाईट नव्हती. एका एका गावापर्यंत होती, त्याच्यानंतर तो असा रस्ता होता की विचारू नका. भीती म्हणजे मला तर खूप भीती वाटत होती, ड्रायव्हरलाही, आणि खूपच असा अटपटा रस्ता होता. पण तरी आम्ही पोचलो रवी रवी वानखडे यांच्याकडे. आता तुम्ही बघा.
बाबा कोण्या जंगलात राहत रे तू? बरं झालं टू व्हीलर नाही, टू व्हीलर वर नाही आली मी.
अबे म्हटलं आम्ही म्हटलं का गावात चाललो की नाही चाललो का जंगलच फिरून राहिलो रातचं.
त्या चक्क्यानं झपाटलं आम्हाला, तिथे इथंच घुमून राहिलो.
आम्हाला आता वाईल्ड लाईफ वाईल्ड लाईफचाच हे करायला पाहिजे होता एपिसोड आम्ही.
हो ना.
हा, बिअर गिल.
जाय दादा, रवी दादा, गुरु गुरु रवी दादा.
खरं तर आज रवीचे जे मोठे भाऊ आहे त्यांच्या मुलाचा आज बर्थडे होता. आज तो एका वर्षाचा झालेला आहे. तर रवीची खूप इच्छा होती की त्याच्या आमच्या आम्ही बा त्यांच्याकडे आलो पाहिजे. मलाही खूप वेळ इच्छा झाली की चला बा एक चक्कर रवीकडे मारून यावं, पण शेवटी ते वेळ आली आणि रवीने इतकं सरप्राईज दिलं आम्हाला. तुम्ही बघू शकता फुलं वगैरे पायऱ्यांवर आमचं स्वागत खूप छान केलं. याच्यावरून माहीत पडलं की त्याला खूप आनंद झाला होता आम्ही येत होतो. आणि ते असं आमची एंट्री बघून आम्ही थोडंसं लाजल्यासारखं झालं, पण खूप छान वाटत होतं. Thank you Ravi, thank you. खूप छान आमचं स्वागत केलं आणि हे माहीत पडलं की तुला खूप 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 आनंद झाला आम्ही आलो आहोत. आणि बघू शकता त्याच्या घरी गेल्यावर खूप छान सगळ्यांनी एंटरटेन केलं आणि वाढदिवस आणि यांच्यासोबत काही गमतीचे क्षण टिपले आहे.
मला परिचय द्या तुम्ही करून आता.
सांगा नाव काय आहे तुमचं तर?
हॉटस्पॉट चालू
वरती माणूस किती ना बसणार इकडे.
परिचय कोणता देऊ?
अरे नाव, तुमचं गाव, सरनेम.
माझं नाव पंकज इंगळे, मुक्काम रायपूर, पोस्ट आष्टोली, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती, राज्य महाराष्ट्र. मग अजून काय?
अ, का
काय लेका गाव आहे तुमचं?
मला माहिती आहे का ते फ- रस्त्यानं फक्त तुमच्या तिघाचे चेहरे दिसे बा डोळ्यासोबत आणि माहिती आहे का?
काय नाव आहे? शौर्य.
रवीच्या मोठ्या भावाच्या मुलाचं नाव शौर्य होतं. खूप छान बर्थडे केला. हा हे जे बाळ घेऊन बसले आहे ते रवीचे मोठे भाऊ आहे आणि त्याचे ताट घेऊन आहे त्या रवीच्या वहिनी आहे आणि ही फ्रॉक घालून जी मुलगी आहे ती रवीच्या सगळ्यात मोठ्या भावाची मुलगी आहे. आणि बाकी सगळे इथे पाहुणे मंडळी बसले होते. ॲक्च्युली इथे सोबत वाढदिवसासोबत इनीचा मानाचा कार्यक्रम पण होता. म्हणजे तिकड ती ह्या ज्या वहिनी आहे ना यांच्याकडच्या सगळ्याजणी आल्या होत्या आणि छान आपला मस्त बर्थडे झाला. आणि त्यानंतर खूप छान फोटो सेशन झाले आणि जेवण झालं आमचं. मस्त जेवण झालं होतं, साधं वादन एकदम बढिया.
तुम्हाला परिचय द्यायचा.
त्यानंतर खूप फोटोज वगैरे काढले.
हा, चालू आहे का?
हा, चालू आहे ना.
चालू आहे. हे आमचे जवळ आहे, आमच्या व्हिडिओ असते पण आमचे तसे जवळ आहे, आमचे मामू आहे.
हा, अच्छा.
यायला बहीण आम्ही काही दिली नाही, जबरदस्ती घेऊन गेलो तिथे. हा, पहा, जबरदस्ती केलं हरकत आहे काम.
अच्छा, हेच आहे का ते?
तर ह्या जवळाला माहित आहे का मी म्हणजे लाडून
अरे बापा बापा.
हा म्हणजे माया अं, म्हणजे अंगावर खेळलेला जवळ आहे.
अरे वा, लय लाडाचा दिसूनच राहिला.
लाड लाडात आहे, लाडात हो मग.
हो.
तर असा आमचा जवळ आहे.
अरे वा.
अं, चांगला आहे.
नाही, पण आम्ही पण तुमच्या व्हिडिओमध्ये पाहतो, म्हणजे खूप आम्हाला आनंद होते आणि आज प्रत्यक्ष पाहून आम्हाला तर एकदमच बरं वाटलं.
हा. विराज माय भाई.
वा, यस यस.
असा छान बड्डे केला त्यांनी. बड्डे झाल्यानंतर लहान लहान मुलांना केक दिला, सगळ्यांना नाश्ता दिला आणि नाश्ता झाल्यानंतर मग आमचे पाहुणे मंडळी होते आम्ही आणि अजून तर सगळ्यांना जेवण दिलं आणि खूप रात्र झाली होती म्हणून मोठं चला बा पटपट जेवण करून निघून जा.
प्रश्न व्हिडिओ घ्यायचा आपण.
तर आता हे बघा अजून गंमत काय.
हा, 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 माणूस.
किती शिकलाय मग?
अरे बेटा. किती शिकलाय म्हटलं मग?
आपण सातवी फेल.
सातवी फेल आहे.
हा.
जन्मतारीख?
माहित नाही.
जन्मतारीख माहित नाही का राजा?
एक जानेवारी.
नाही.
हा
थांबा आता इथं इथं एक मिनिट मला बोलू द्या जाऊ.
हा.
जन्मतारीख माहित नाही, पण एखादा गावातला सत्तर वर्षाचा बुडा जर आहे का नाही त्याच्या आधीले हाकलते.
हा हा
तर तुम्ही चुप राहा म्हणते, मला तुमच्यापेक्षा माहित आहे.
हा.
आता समोर बोला.
मग समजा आमची पोरगी तुम्हाला, आम्ही कसं अंतर काढावं बा तुमच्या याच्यातलं, बाबा पोरगा किती वर्षानं मोठा आहे का लहान आहे? आमची पोरगी जर समजा मोठी भरली तुमच्यापेक्षा तर मग
मोठे भरले तर कमी करून टाकू
कमी माहित तर पाहिजे बा आपल्याला वय आहे का नाही?
अरे उंबर कमी करून टाकायची ना.
पोरगी लहान होऊन आली का मोठी होऊन आली बा?
हा बरोबर आहे.
मोठी नाही, वयानं मोठी भरली तसं म्हणतो.
वयानं मोठी भरली तर छोटी करून टाकायची, आणि जर हाईट ना मोठी भरली तर
तिचं नाव छोटी ठेवायचं,
टाकून टाकायचं.
फिनिश करून टाकायची.
तिचं नाव छोटी ठेवायचं. फिनिश डायरेक्ट
बरं, काही खर्रापुळी तंबाखूचा शौक आहे तुम्हाला?
नाही.
वा.
वा.
नाही
दारू नाईन्टी?
नाही,
नाही,
अच्छा, दारू नाही चालत.
ट्वेंटी ट्वेंटी नाही, नाईन्टी नाही.
ट्वेंटी ट्वेंटी बिस्किटचा पुडा खाते फक्त दादा.
हा,
ट्वेंटी ट्वेंटी चालते बिस्किटचा पुडा.
नाही, ते बाकीचे खाते, पण ते मोठा पाहिजे ना आपल्याला, लहान नाही पाहिजे.
हा हा
मग बा लग्न झाल्यानंतर तुम्ही गाव सोडायला तयार असाल तर आम्ही विचार करू बा, नाही तर मग
नाही, जीव सोडन ते पण गाव नाही सोडणार.
नाही, आम्ही गाव सोडायला तयार नाही बा.
ज्यूस.
हा
सोडायला तरी तयार आहे, पण गाव सोडायला तयार नाही आम्ही.
नाही बा, कसं आहे, एक तर तुमचं गाव आहे लय.
आम्हाला गाव सोडता नाही येत बा, सोडता येते, गाव सोडता नाही येत आम्हाला.
हा
मी काय म्हणतो, जीव सोडायला तयार आहे पण गाव नाही.
नाही, पण आमची एकदम अंदर गावात आम्ही नाही देत बा आमच्या घरची पोरगी नाही.
बाहेर दे ना.
आता ते तुमची मर्जी बा.
हा, कसं आहे, तुम्ही सोडायला आहोत तयार असून विचार करत असाल तर करा बा.
नाही बा, आम्ही गाव सोडायला तयार नाही. सोडायला तयार आहे पण सोडायला तयार नाही.
हा, तर सोडायलाच म्हणून राहिलो. तुम्ही गाव जर सोडायला तयार असाल
गावात घर किती आहे?
तीस.
तीस घर.
ही तीस जास्त वाटले पाहिजे म्हणून करते तसे ते सत्तावीस अठ्ठावीस असेल, राऊंड फिगर बा एक मोठा आकडा वाटते तीस.
रश्मी.
तर अशी झाली हसी मजाक. ॲक्च्युली हे सगळे रवीच्या व्हिडिओमध्ये एक ॲक्ट करतात, तर थोडीशी हसी मजाक झाली आणि नंतर बस खूप वेळ झाला होता, तर आम्ही निघ निघायला घाई केली आणि सर्वांच्या भेटी घेऊन घेतल्या. ॲक्च्युली मोठा व्लॉग काढायचा होता पण खूप वेळ होत होता. बस दुरूनच हा बाय बाय केलं सगळ्यांना आणि निघालो मग आम्ही.
चला पाहुणे बिवणे बसले आहे मंडळी. चला येतो, चला बाय. हो बा निघतो ना, चला बाय करा, बाय बाय करा. चला आ, चांगली आहे. मला तर माहितच नाही, आल्यावर माहित झालं. चला काकू येतो येतो.
ह्या रवीची आई आहे.
हा चला. हो, आम्ही आम्ही गरीबच आहोत. नाही तर काय, सगळं मेहनतीचं आहे असं. चला. हा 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 चला या. घ्या सर.
तिथूनच घे ना तू.
हा ना.
Bye bye.
Bye bye.
Bye.
मी एकटीच चालली काय?
गुरु.
मी एकटीच चालली काय?
Bye bye.
Bye bye. चालूच नाही येत ना.
चला.
चला काकू, येतो. जय भीम.
येतो, जय भीम.
चल रवी, येतो.
गुरु.
आता तर खरोखरचे मामा झाले रे तू ये. आता तर खरोखरचे मामा झाले.
मांडीवर घे त्याला.
हा.
त्याला मांडीवर घे.
हा ना.
दादा, एक मिनिट.
तर कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा आणि खूप छान माझं first January two thousand twenty four गेलं. चला, बाय.